मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. पिंपरीचिंचवडकरांसाठीराज्यमंत्रिमंडळाचाऐतिहासिकआणि दिलासादायकनिर्णय, स्वतःचे जिल्हा आणि सत्र न्यायालय मिळाले. बातमी सविस्तर सादर. पिंपरी चिंचवड येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय स्थापन करण्यास राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली आहे. पिंपरी चिंचवडकरांसाठी दिलासादायक आणि ऐतिहासिक ठरणाऱ्या या निर्णयाला आज मूर्त स्वरूप मिळालं आहे. पिंपरी चिंचवडसारख्या वेगानं विकसित होणाऱ्या महापालिकेला स्वतंत्र जिल्हा व सत्र न्यायालयाची नितांत गरज होती. नागरिकांना आता पुण्याला न जाता स्थानिक न्यायालयातूनच न्याय मिळेल. उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री माननीय श्री अजितजी पवार यांच्या सततच्या प्रयत्नांमुळे आणि पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने पिंपरी चिंचवडमध्ये जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच वरिष्ठ दिवाणी न्यायालय स्थापन करण्यास अधिकृत मान्यता दिली आहे. हा ऐतिहासिक आणि बहुप्रतीक्षित निर्णय पिंपरी चिंचवडच्या रहिवाशांसाठी मोठा दिलासा देणारा आहे. औद्योगिक केंद्रांमध्ये स्थानिक न्यायालयांची वाढती मागणी. औद्योगिक महत्त्वासाठी ओळखल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या काही वर्षांत झपाट्याने वाढ आणि विस्तार झाला आहे आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितजी पवार यांनी त्याच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आतापर्यंत रहिवाशांना त्यांचे फौजदारी आणि दिवाणी खटले ऐकण्यासाठी सुमारे 16 किलोमीटर अंतरावर असलेल्या पुण्याला जावे लागत असे. वाढती लोकसंख्या, औद्योगिक विकास, वाहतूक कोंडी आणि न्यायालयीन खटल्यांची वाढती संख्या लक्षात घेता पवार यांनी स्थानिक न्यायालयीन पायाभूत सुविधांची तातडीची गरज वारंवार अधोरेखित केली आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.